News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
हरिनाम सप्ताह थांबवण्याचा प्रयत्न, नागरिक संतप्त. नियमांनुसार परवानगी तरीही विरोध, नागरिक विचारतायत का? वैद्यनगर येथील सिद्धिविनायक मंदिरात 14 वर्षांपासून सुरू असणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहात यंदा अडथळा आल्यामुळे कार्यक्रम रद्द करण्यात आला. 12 ते 19 एप्रिल या कालावधी दरम्यान सर्व परवानग्या घेऊन सप्ताहाचे नियोजन करण्यात आले होते. मात्र 11 एप्रिल रोजी काही लोकांनी आरतीनंतर धार्मिक कार्यक्रमात अडथळा निर्माण करत धमकावल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या प्रकरणामुळे सिद्धिविनायक भक्तांच्या भावना दुखावल्या असून अडथळा करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी वैद्यनगर परिसरातील नागरिकांनी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांना निवेदनात सादर केली आहे. निवेदन प्रसंगी आजी माजी सैनिक महिलांसह रामदास फरताडे, उदयभान सिंग परदेशी, गोरख खराडे, धर्माधान पालवे, सुभाष सूर्यवंशी, लतादेवी सूर्यवंशी आदी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. ही माहिती.
आजच्या निवेदनमध्ये खैरे साहेबांना आम्ही आमच्या मागच्या 2 महिन्यापासून ज्या काही गोष्टी घडल्या ते त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की 22 फेब्रुवारी रोजी हे जे काही लोक आहेत आमच्या कॉलनीत 2 ते 3 लोक आहेत, ह्या लोकांनी आरतीच्या वेळेस त्या ठिकाणी एक पिक्चर लावला आणि तो पिक्चरच्या आवाजामुळं आम्हाला हरिपाठ आणि त्यांनी आरती करून नाही दिली. त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाची मदत म्हणून भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला बोलवलं. पोलीस आल्यानंतर पोलिसांनी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की दादा हो, आधी देव नंतर पिक्चर, तुम्ही आरती करू द्या, त्याच्यानंतर तुम्ही पिक्चर पाहू शकता. परंतु त्यांनी पोलिसांचं एकही ऐकलं नाही. शेवटी पोलिसांनी आम्हाला असा आदेश दिला की जरी ते पिक्चर चालू आहे तर तुम्ही आरती करा. परंतु आम्ही कमीपणा घेतला, कारण एवढ्या मोठ्या आवाजात आम्ही आरती कशी करू शकतो आणि आरती करून दाखवायची कोणाला आहे आम्हाला या आवाजामध्ये. मग आम्ही त्या दिवशी आरती केली नाही. असंच हे हळूहळू वाढत गेला तो प्रकार. आणि त्याच्यानंतर 27/2 म्हणजे 27 फेब्रुवारीला त्या कांता वायकरनी दुपारी 2च्या सुमारास आमच्या मंदिरामध्ये सगळी तोडफोड केली आणि तोडफोड करून भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनला जाऊन आमच्या 2 महिलांचं नाव सांगितलं की यांनी आम्हाला मारहाण केली. पण पोलिसांनी त्या ठिकाणी व्यवस्थित तपास केला आणि तपास करून त्या महिलावर चॅप्टरची एक कारवाई केली. परंतु चॅप्टरची कारवाई केल्यानंतर ती महिला दुपटी तिपटीने ताकदीने आली पुढं आणि तिने आम्हाला आरती करण्यापासूनच वंचित केलं. आमच्या महिलांना आरती करू नका, आरती म्हणू नका, या प्रकारे त्यांनी रोज तोच प्रकार चालू केला. मग शेवटी आम्हीच कमीपणा घेतला, आमच्या महिलांना सांगितलं त्यांनाच आरती करू द्या, त्यांनाच आरती म्हणू द्या, आपण मागं थांबू. गेल्या 14 वर्षापासून आपण करतोय, तर आपण थोडं मागं थांबू, काही फरक पडत नाही. काय हे करायचं कारण आमचं हे होता की आज ना उद्या ते आमच्यामध्ये मिसळून येते, निवडून येते आणि भांडणं कुठे तरी थांबते, परंतु ते काय थांबले नाही. आता दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह हा आमचा 12 तारखेला होणार होता. त्या दिवशी हनुमान जयंती, दर हनुमान जयंतीला आमचा सप्ताह उभा राहतो आणि तो सप्ताह करण्यासाठी 11 तारखेला संध्याकाळच्या आरतीनंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो. गेला असता त्यांनी आम्हाला माईकला हात लावायला मना केली, भोंगे तर त्यांनी काढूनच ठेवले आता. आणि त्याच्यानंतर म्हणले तुम्ही इथं यायचं नाही, तुम्ही शेजारील लेआउटमध्ये राहता आणि तुमचा ह्या लेआउटशी काही संबंध नाही, असं करून आम्हाला त्यांनी आरे करायचे आणि शिव्यागाळ्या सुरू केल्या. मग आम्ही त्यांना विनंती केली, अरे आपला सप्ताह चालू व्हायचा, तुम्ही अशी अडवण करू नका. परंतु त्यांनी कोणत्याही गोष्टी ऐकल्या नाही आमच्या. आणि शेवटी आम्हाला सांगितलं जर तुम्ही हे मंदिर बांधलं असेल किंवा इथं तुमचे 2 पैसे लागले असतील तर तुम्ही हे सगळं उचलून घेऊन जा इथून, इथपर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलं.
तर आज आम्ही खैरे साहेबांकडे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्यांनी याच्यात आम्हाला न्याय मिळेल असं त्यांनी आश्वासन दिलंय. परंतु जर आम्हाला आश्वासन भेटून जरी आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर 8 दिवसानंतर त्या मंदिरात अमर उपोषणासाठी आम्ही सगळे बसणार आहे.
आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी शांत राहणे आणि जे पहिलं आम्ही जसं करत होतो त्या पद्धतीनं आम्हाला करून द्यावं त्यांनी, त्या पद्धतीनं आम्हाला त्यांनी करून द्यावं, त्यांनी आमच्याबरोबर यावं. आम्ही त्यांना मना नाही केलं, आतापर्यंत बी केलं नाही आणि अजून इथून पुढे बी नाही करणार, कारण ते बी आपलीच लोक आहेत, ते आपलीच लोक आहे. आम्ही कधीच त्यांना मना नाही. आम्ही मागच्या 4-5 वर्षापासून आणि ते आत्ता 4-5 वर्षापासूनच कॉलनीत आलेले आहेत. आम्ही 25 वर्ष झालं आम्ही एवढे सगळे तिथं कॉलनीत आहे. त्याला सगळे एकामागे एक रिटायर्ड झाले आणि निर्णय घेतला की एक वास्तू आपल्या कॉलनीत पाहिजे, म्हणून आम्ही सगळ्यांनी रिटायर झाल्याच्या नंतर वर्गणी काढून किंवा चांगल्या प्रतिष्ठित माणसांकडून तिथं व्यवस्थित जागा बिगा आम्हाला दिली त्यांनी ग्रामपंचायतीने, की म्हणे ठीक आहे तुम्ही मंदिर बांधा. आम्ही आमदार साहेबाकडे बी गेलो तर ते बी म्हणले बांधा, परवानगी घेऊन आम्ही मंदिर बांधलं. आणि मंदिर बांधायच्या आधी 4 वर्ष आम्ही पारायण करत होतो बिगर मंदिराचं. तर हा निर्णय आमचा सगळ्यांचाच होता की मंदिर बांधा तुम्ही आणि म्हणजे सप्त्याला बी थोडंसं हे वाटेल. मग आज हे 15 वर्ष होतं आमचं, तर आम्हाला शुक्रवारी संध्याकाळी हाणामारी करायला धावत आली पार, की इथं यायचं बी नाही, सप्ताह करायचा बी नाही. चिरक्याची बायको संगीता चिरके आणि कांता वायकर हे 2 महिलांनी शिव्यागाळ केली आम्हाला.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर यांच्याकडून प्राप्त.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.